नवागाव आश्रम शाळेतील सहा खोल्यांमध्ये पाणी गेल्याने मोठे नुकसान, सर्व विद्यार्थी सुरक्षित. आमदार शिरीष कुमार नाईक यांची भेट. कर्मचारी व ग्रामस्थांनी 6 92 खोल्यांमधील विद्यार्थ्यांचे प्राण वाचवले. नवापूर तालुक्यात मुसळधार पावसाने सरपणी नदीला मोठा पूर आल्याने नवागाव अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेत पाणी शिरल्याने विद्यार्थ्यांचे साहित्य वाहून गेले. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. आश्रमशाळेतील अधीक्षक अनिल गावित, मुख्याध्यापक, शिक्षक व ग्रामस्थांच्या मदतीने विद्यार्थ्यांना तात्काळ सुरक्षित ठिकाणी हलविण्यात आले. दरम्यान विद्यार्थ्यांच्या पेट्या, कपडे, अंथरूण पांघरून, शैक्षणिक साहित्य पुरात वाहून गेल्याने मोठे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री सुरूपसिंग नाईक हे शाळेला भेट देण्यासाठी आले असता आमदार शिरीष कुमार नाईक यांनी संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी संस्थेचे मानद सचिव अजित नाईक, तानाजीराव वळवी, सहसचिव मधुकर नाईक, कोषाध्यक्ष आरिफभाई बलेसरिया, संचालक दिलीप पवार यांनी पाहणी केली. सरपणी नदीलगत असलेल्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. पूर्ण पीक वाहून गेले असून कृषीविषयक साहित्य देखील वाहून गेल्याने शेतकऱ्यांचे अश्रू अनावर झालेत. दशरथ वसावे शेतीसह यांचे घर वाहून गेल्याने मोठे संकट आले आहे. नवागाव गावातील ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी त्यांच्या शेताची पर्वा न करता विद्यार्थ्यांना सुरक्षित ठिकाणी हलविण्यात आले. शाळेतील शालेय पोषण आहाराचा शेड व साहित्य पाण्यात वाहून गेले. शाळेची सुरक्षा भिंत देखील कोसळली, मोठे नुकसान झाले आहे. शौचालय देखील कोसळले. आश्रमशाळामध्ये इयत्ता पहिली 12वीचे एकूण 1128 विद्यार्थी असून 842 विद्यार्थी निवासी आहेत. सर्व विद्यार्थी सुरक्षित असून पालक विद्यार्थ्यांच्या भेटीला येत आहेत. पूर सकाळी 6 वाजता आल्याने तात्काळ लक्षात आलं नाही. विद्यार्थ्यांना सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात आलंय.
आम्ही नवागाव येथे आश्रमशाळेला आणि नवागावमध्ये जी पावसामुळे पाहणी झाली आहे ती पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत. आज पहाटे पहाटे म्हणजे रात्रभरापासून नवापूर तालुक्यामध्ये संपूर्ण ठिकाणी पावसाने थैमान घातलेलं आहे आणि नवापूर तालुक्यामध्ये संपूर्ण ठिकाणी नदी असतील, नाले असतील ओसांडून वाहत आहे. नवापूर शहरामध्ये सुद्धा अतिशय बिकट परिस्थिती आहे. त्याचीसुद्धा आम्ही सकाळी 7 वाजेपासून पाहणी करत आहोत. सगळ्या ठिकाणी आम्ही ते भेटी दिलेले आहे. विशेषतः मी सकाळी जिल्हाधिकारी महोदयांनासुद्धा फोनवरून चर्चा केली. त्यांनी सर्व प्रशासनाला, तहसीलदार, CO, police department, national highway यांना सर्व सूचना दिलेल्या आहे. आणि नॅशनल हायवेच्या गलथानपणामुळे नवापूर शहराचा जो पूर्व भाग आहे, इस्लामपुरा असेल, प्रभाकर कॉलनी असेल, गणेश हिल असेल, संपूर्ण भागामध्ये 7-7, 8-8 फुटाचं हाईटचं पाणी शिरलेलं आहे. खाली पूर्ण नवापूर शहरामध्ये बजरंग चौक असेल, त्याचा खालचा भाग असेल आणि सर्वच ठिकाणी नवापूर शहरामध्ये सुद्धा फार बिकट परिस्थिती झालेली आहे. लोकांच्या जागरूकतेमुळे आणि पदाधिकाऱ्यांमुळे तिथे जीवितहानी झाली नाही, परंतु नुकसान फार मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. जिथे जिथे माहिती पडते आहे तिथे संपूर्ण तालुक्यामध्ये आम्ही पाहणी करत आहोत. नवागावमध्ये सुद्धा आतापर्यंत आमच्या आयुष्यामध्ये म्हणजे आज 52 वर्षामध्ये पहिल्यांदा एवढा मोठा पूर बघितला आहे. इथे सुद्धा फार मोठ्या प्रमाणात आश्रमशाळेचं आणि तिथल्या भिंती असतील, सर्वांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. आजूबाजूला शेती आहे, त्यांचंसुद्धा फार मोठं प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मी तहसीलदारांना, प्रशासनाला सूचना दिलेल्या आहे की त्वरित पंचनामा करावे आणि शेतकऱ्यांचं आणि जिथे काही कोणाचं हानी झाले असतील त्यांना मोबदला देण्यासाठी त्वरित पंचनामे करण्याच्या सूचना दिलेल्या आहे. जिल्हाधिकारी महोदयांना सुद्धा मी फोनद्वारे चर्चा केलेली आहे.
त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नवागावला काय परिस्थिती, पूर परिस्थिती काय सांगाल दादा?
मी जसा निरोप भेटला, सकाळी 6 वाजता इथे हजर झालो शाळेकडे आणि दोन्ही पूल आहे, पश्चिमेच्या पूर्वेच्या दोन्ही पुलांच्या वरून पाणी जात आहे. तिथे दोन घरांमध्ये पाणी घुसलं आहे. या शेतीचं भरपूर नुकसान झालं आहे. शाळेचं पूर्ण आवारात पाणी घुसून गेलेलं आहे. विद्यार्थ्यांना बाहेर काढलं, विद्यार्थ्यांचं नुकसान झालं आहे. कपडे गेले आहे, पेट्या गेले आहे आणि त्यांचं जे शाळेचं साहित्य होतं ते सर्व वाहून गेलेलं आहे पुरामध्ये. परंतु मुलं सकाळी लवकर उठल्यामुळे त्यांना बाहेर काढता आलं, नाही तर जीवितहानी झाली असती. पण मुलांचं नुकसान झालं आहे, कपडे वाहून गेले आहे, पेट्या, सतरंज्या, चादरी हे सर्व नुकसान झालं आणि पूर्ण वॉल जो आहे शाळेचा तो संपूर्ण तुटला आहे, पूर्ण तुटला आहे तो.
बघू शकतो, अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आश्रमशाळा नवागाव इथले अधीक्षक सतर्क असल्यामुळे विद्यार्थ्यांचे प्राण वाचलेले आहे. इथले लोकप्रतिनिधी सतर्क आहे आणि कुठलीही जीवितहानी झालेली नाही. विद्यार्थ्यांना तात्काळ सुरक्षित ठिकाणी हलवण्यात शालेय प्रशासनाला यश आलेलं आहे. घटनास्थळी आमदार शिरीषकुमार नाईक यांनी पाहणी केलेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे त्यांनाही नुकसान भरपाई देण्याची त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केलेली आहे. आपल्यासोबत ढायटा परिसरामध्ये अनेक रस्ते पाण्याखाली गेलेले आहे.
इकडे शेतात पाणी जात आहे.
ढायटा परिसराची अवस्था ही बिकट झाली आहे. उमरान गटाचे जिल्हा परिषद सदस्य आहेत अजित नाईक, त्यांच्याशी बातचीत करणार. काय सांगाल दादा?
जसं आम्हाला 6 वाजेला बातमी भेटली, सर्वात पहिलं तर आम्ही इथं शाळेमध्ये जे शालेय विद्यार्थी होते त्यांना सुखरूपपणे बाहेर वर्गखोलीतून बाहेर काढलं, त्यांचं साहित्य जे काही घेता येईल ते घेतलं आणि त्याच्यानंतर आम्हाला सुपेलवरनं परत मेसेज आला की तिथंही गावात पाणी घुसलेलं आहे. तिथेही आम्ही भेटी दिल्या. गावात जे काही त्यांना सोयीसुविधा उपलब्ध करता आली असेल त्यांना बाहेर काढण्यासाठी, त्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहे.
बघू शकतो, नवापूर तालुक्यामध्ये पावसाने हाहाकार माजवलेला आहे. आमदार, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच, नगरसेवक सर्वच लोकप्रतिनिधी रस्त्यावर उतरले नागरिकांच्या हितासाठी आणि नुकसान भरपाई मिळावी यासाठी अधिकाऱ्यांशी पाठपुरावा करताना आपल्याला आमदार शिरीष कुमार नाईक दिसत आहेत. तालुक्यातील नवागाव आश्रम शाळा ही पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. हे प्रत्यक्षदर्शी आहे आणि यांनी देवदूत सारखी भूमिका बजावलेली आहे, विद्यार्थ्यांचे प्राण वाचवलेले आहे. जसा पाऊस आला आहे तात्काळ आश्रमशाळेकडे धावून आले गावातील ग्रामस्थ आणि यांनी विद्यार्थ्यांचे प्राण वाचवले. तात्काळ विद्यार्थ्यांना बाहेर काढून त्यांना सुरक्षित ठिकाणी शालेय प्रशासन आणि गावकऱ्याच्या मदतीने विद्यार्थ्यांना सुरक्षित हलवण्यात आले. तानाजी दादा, काय पाहिलं तुम्ही सकाळी, काय परिस्थिती आहे?
काय नाही, काय नाही, पेटी काढिया कोरान काढिये जे आहे तो बाकी इतर गियन जे हा पाय होतो न कालो 10 मिनिटां माहिती काय घेणार.
10 मिनिटामध्ये पाणी आलं.
10 मिनिटां पाय आला.
काय सांगणार यशवंत दादा,
10 मिनिटात पाणी येऊन गेलं. मग पोरांना इथून पाणी चालू झालं तेव्हापासून आम्ही 10 मिनिटात पोरांना बाहेर काढून घेतलं. पेट्या वगैरे तसंच राहून गेलं, तसंच नुकसान भरपूर झालं.
नुकसान काय झालंय शाळेत?
गेट वगैरे काय तुटून गेलं.
बरोबर, भरपूर नुकसान झालेलं आहे शाळेचं आणि विद्यार्थी सुरक्षित ठिकाणी हलवले हे सर्वात महत्वाचं योगदान हे देवदूत म्हणून धावून आले आहेत. या ठिकाणी ग्रामस्थ आहे, बोला दादा. हे शेतकरी यांचं नदीलगत घर आहे, शेती वाहून गेली आहे.
आणि झाली आता 50,000.
अश्रू अनावर झालेले आहे बळीराजाचे, डोळ्यामध्ये पाणी आणि त्या पाण्याने पूर्ण त्यांचा संसार उद्ध्वस्त झाला आहे आणि त्यांच्या डोळ्यात देखील पाणी आलेले आहे. त्यांना सुद्धा प्रशासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी. पूर्ण शेत त्यांचं वाहून गेलं आहे, शेतातील झोपडे, त्यांचे संसार उपयोगी साहित्य, पाईप, कृषी विषयक साहित्य वाहून गेल्याने ते आर्थिक अडचण त्यांना निर्माण झाली.
झाली त्या मोटरीचं पाईप होते सर्व.
तलाठी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय झालं, किती पाऊस पडला आहे?
आपल्या भागात आता नवापूरमध्ये 230 mm पाऊस पडलेला आहे. आपल्याने पण आम्ही सकाळपासूनच पंचनामासाठी भेटी देतोय, फोटो काढून घेतलेले सर्वांचे आणि सर्वांना योग्य ते मोबदला भेटेल याची बी सर्व काळजी घेईल आणि पंचनामा सर्वांचा होईल याची पण काळजी.
तलाठी आहे नवागाव परिसरातील, 210 मिलीमीटर पावसाची नोंद त्यांनी सांगितलेली आहे.
शाळेचे 220 आणि शाळेचे अधीक्षक आहे, त्यांनी विद्यार्थ्यांचे प्राण कसे वाचवले, आपण त्यांच्याशी बातचीत करणार. काय नाव तुमचं?
अनिल गावित आहे, या शाळेचा अधीक्षक आहे मी. इथलं सकाळी 6, 6:15, 6:30पर्यंत पाणी आलेलं थोडं दिसलं. लगेच पोरांना आम्ही सांगितलं की बाहेर निघा, बाहेर निघा. बाहेर काढलं आम्ही. फक्त पेट्यांचं नुकसान झालेलं आहे. पूर्ण पेट्या भिजून गेलेल्या आहेत. खोल्यांमध्ये चादर सतरंजी आहे ते भिजून गेलेलं आहे आणि 4-5 पेट्या वाहून गेलेल्या आहेत जास्त करून. आणि शाळेचं कंपाऊंड पूर्ण वाहून गेलेलं आहे, दगडी होतं.
शाळेचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. प्रशासनाने याची दखल घेऊन नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात येत आहे. Nilesh Patil, Navapur Express News, Navagaon.
Bureau report, Navapur Express News, Navapur.